IMA व निमा या डॉक्टरांच्या संघटनेनंतर आता डॉक्टरांचे प्रश्न व अडचणी सोडवण्यासाठी पंढरपुरातून इम्पा या नावाने नवीन संघटनेची स्थापना करण्यात आली आहे. इंटिग्रेटेड मेडिकल प्रॅक्टिशनर असोसिएशन नावाची ही संघटना अधिकृतपणे रजिस्टर केली असून संघटनेचे कामही सुरू झाले आहे. संघटनेचं कार्यक्षेत्र हे महाराष्ट्र असून महाराष्ट्रातील अधिकाधिक डॉक्टरां मंडळींनी आपली नावं नोंदणी करून संघटनेत सहभागी व्हावे, असं आवाहन संघटनेचे सचिव डॉक्टर सोमनाथ शिंदे यांनी केले आहे. या संदर्भात संघटनेचे सदस्य डॉक्टर संदीप शेडगे यांनी माहिती दिलेली आहे. यावेळी डॉक्टर आनंद गवळी उपस्थित होते.
सर, इम्पा ही संघटना आपण नवीन संघटना डॉक्टरांची काढली. नेमकं ही संघटना नवीन काढण्यामागचा आपला उद्देश काय?
नमस्कार, मी डॉक्टर संदीप शेडगे, इम्पा म्हणजे इंटिग्रेटेड मेडिकल प्रॅक्टिशनर असोसिएशनचा सदस्य, बॉडी मेंबर. ही संस्था स्थापन करण्याचा मुख्य उद्दिष्ट म्हणजे की आयुर्वेद, युनानी आणि होमिओपॅथ या डॉक्टरांना योग्य व मोठे व्यासपीठ तयार करणे, व्यासपीठ तयार करून त्यांना सर्व सुविधा पुरवणे, तसेच त्यांचे काही जे काही प्रॉब्लेम आहेत, जे होमिओपॅथ, आयुर्वेद, युनानी आणि ISM doctor आहेत, ह्या डॉक्टरांना पण खूप अडचणी येतात. ह्या अडचणींवर सोल्युशन काढणे, त्यांना सपोर्ट पुरवणे, ह्या सर्व त्यांच्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणींवर मात करणे, ह्यासाठी ही नवीन संघटना आम्ही स्थापन केलेली आहे. ही नवीन संघटना मुख्य शाखा पंढरपूर येथे आहे आणि मुख्य शाखा पंढरपूर असून संपूर्ण महाराष्ट्रभर ह्या सर्व शाखा पसरवण्याचं आमचं उद्दिष्ट आहे. आणि ISM डॉक्टरांचे जे प्रॉब्लेम आहे ते प्रॉब्लेम सॉल्व करणे ह्यासाठी आम्ही ही नवीन IMPA म्हणजेच इम्पा, इंटिग्रेटेड मेडिकल प्रॅक्टिशनर असोसिएशन ही संघटना आम्ही स्थापन केलेली आहे. बऱ्याच अशा वेळेस अडचणी येतात किंवा बरेच असे प्रसंग निर्माण होते की पहिल्या ज्या सर्व संघटना आहेत त्या संघटना तळागाळापर्यंत किंवा ग्रामीण भागातल्या डॉक्टरांपर्यंत पोचू शकत नाही किंवा पोचू शकली तर त्या त्या डॉक्टरांना ज्या अडचणी आहेत त्या अडचणींवर सोल्युशन मिळत नाही त्या डॉक्टरांना. म्हणून ही आम्ही नवीन संघटना काढलेली आहे. आणि ते प्रश्न सुटत नसल्यामुळं आम्ही त्या मूळ तळागाळाच्या किंवा ग्रामीण भागातल्या ISM doctor असू द्या, होमपेज डॉक्टर असू द्या किंवा युनानी डॉक्टरपर्यंत त्यांच्यापर्यंत आम्ही पोचणार आहोत. पोचून ते प्रॉब्लेम आम्ही सॉल्व करणार आहोत आणि सॉल्व करण्याचा प्रयत्न करणार आहोत, त्याच्यावर सोल्युशन काढणार आहोत. त्या सोल्युशनच्या तळापर्यंत आम्ही जाऊन ते प्रॉब्लेम सॉल्व करून आम्ही योग्य न्याय आणि सुविधा पुरवण्यासाठी आम्ही ही संघटना ही केलेली आहे, म्हणजे तयार केलेली आहे. ह्या संघटनेचे आम्ही महाराष्ट्रात सर्व सगळीकडे शाखा काढणार आहोत आणि जे ISM doctor आहेत त्यांचे सर्व प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही 100% प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.
फाउंडर मेंबर जे आहेत ते कोण कोण आहेत?
आणि त्यांचे म्हणजे पंढरपूरमधलेच आहेत का? ती नावं वगैरे ते सगळं सांगा.
हो, सर्व फाउंडर मेंबर पंढरपुरातीलच आहेत आणि अध्यक्ष प्रसिद्ध नेत्रोगतज्ञ डॉक्टर मनोज भायगुडे आहेत, डॉक्टर सोमनाथ शिंदे सचिव आहेत, डॉक्टर सागर भोसले खजिनदार आहेत, मी फाउंडर सदस्य आहे, डॉक्टर आनंद गवळी फाउंडर सदस्य आहेत. अशी आमची 11 जणांची बॉडी आहे आणि आम्ही सर्व महाराष्ट्रभर शाखाकडून ISM डॉक्टरांच्या प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि अजून भरपूर सदस्य वाढवण्याचा आणि त्यांना योग्य न्याय देण्याचा प्रयत्न करणार आहोत.